संगीता पाटील यांना दत्त कारखान्याच्या वतीनं सभासद अपघाती विमा चेक प्रदान. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सभासदांसाठी अपघात विमा पॉलिसी घेतली जाते. याच पॉलिसी अंतर्गत मयत सभासद बाळगोंडा आमगोंडा पाटील राहणार चांदशिरदवाड यांच्या वारस असलेल्या संगीता पाटील यांना श्री दत्त साखर कारखान्याचे प्रमुख गणपतराव पाटील यांच्या हस्ते सभासद पॉलिसी चेक प्रदान करण्यात आला. दुर्दैवाने एखाद्या सभासदाचा अपघाती मृत्यू झाल्यास किंवा सर्व अवयव निकामी झाल्यास किंवा कायमस्वरूपी दोन डोळे किंवा दोन हातपाय निकामी झाले तर एक लाख रुपये आणि एक डोळा किंवा एक हातपाय निकामी झाल्यास पन्नास हजार रुपये इतकी विम्याची रक्कम पॉलिसीमुळे मिळते. सदर विमा policy New India Insurance Limited Ichalkaranji यांच्याकडून धारण केलेली आहे. आज अखेर मयत सभासदांच्या वारसांना प्रत्येकी एक लाख रुपये प्रमाणे नव्याण्णव सभासदांच्या वारसांना नव्याण्णव लाख रुपये व हातपाय निकामी झालेल्या तीन सभासदांना प्रत्येकी पन्नास हजार रुपये प्रमाणे असे एकूण एकशे दोन सभासदांना एक करोड पन्नास हजार रुपयांची मदत पॉलिसीमार्फत करण्यात आली आहे. मयत सभासदांचे वारस असलेल्या संगीता पाटील यांना मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील यांच्या हस्ते चेक प्रदान करण्यात आला. यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, विमा सल्लागार एकनाथ अंबाजी पाटील, परवेज मिस्त्री, जनसंपर्क अधिकारी दादासो काळे, संचालक शेखर पाटील, कुरुंदवाडचे नेते वैभव उगळे, जयसिंगपूरचे माजी नगरसेवक सर्जेराव पवार आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.